मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यल्लमा यात्रेच्या लाईव्ह अनुभवाला. चला तर मग सुरुवात करूया यात्रेच्या गेट पासून. बघा, मुख्य प्रवेशद्वारावरती गर्दी आता वाढायला सुरुवात झाली आहे. लोकांनी आपापल्या जागा कशा लाकडांनी फिक्स करून ठेवल्या आहेत. हा मुख्य रोड आहे मंदिराकडे जाण्यासाठी. ह्या हॉटेल लाईन दिसतंय तुम्हाला दोन्ही बाजूला. इकडे बघा, हॉटेलचं एका युद्ध पातळीवरती काम सुरू आहे. समोर इकडे बघू शकताय तुम्ही, इकडे पिण्याच्या पाण्याची सोय केली जाते लोकांना आणि इकडे बाथरूमचं कामही जोरात चालू आहे, जे की यात्रेपूर्वी पूर्ण होईल. तर इथे तुम्ही बघू शकताय मंदिर किती मस्तपैकी सजवण्यात आलेलं आहे. आसपासचा परिसर तुम्ही बघू शकताय कसा दिसतोय. हा आहे मंदिराचा आतील भाग. पाठीमागे तुम्ही बघू शकताय मंदिराच्या अनाउन्समेंट चालू आहे आणि हा मंदिराचा एक बोर्ड आहे इथे. या बोर्डमध्ये संपूर्ण माहिती तुम्ही पाहू शकताय. तर अशा प्रकारे हा मंदिराचा आसपासचा परिसर आहे, तुम्ही बघू शकताय. यल्लमा देवी जत. पाणी इथं ओतलेलं आहे, म्हणजे धूळ जास्त उडू नये म्हणून रस्ता घट्ट होईल पाणी ओतल्यामुळे. एकदम मस्तपैकी नियोजन चालू आहे. आता हे तुम्ही पाहू शकताय आपल्या यात्रेचं मुख्य आकर्षण यल्लमा देवीचं दर्शन. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, असं दर्शन तुम्हाला कोणत्याच व्हिडिओमध्ये पाहायला नाही मिळणार. देवीची मूर्ती इतक्या जवळून इतक्या सुंदररित्या सजवलेली फक्त या व्हिडिओमधून तुम्ही अनुभवू शकता. गर्दीत आणि रांगेत उभं राहूनही तुम्हाला असं दर्शन मिळणं कठीण आहे. इकडे बघा, जेसीबी काम चालू आहे. लोकांनी आपापल्या जागा फिक्स केलेल्या आहेत. इकडे पाळण्याचं मटेरियल पडलेलं आहे आणि फिटिंग वगैरे चालू आहे इकडे. ये कितने दिन में रेडी हो जाएगा? ये कितने दिन में रेडी हो जाएगा?
तो ऐसे पाँच छः दिन लगेगा.
पाँच छह दिन लगेगा? इतना टाइम लगता है? तर कामगार लोक तुम्ही बघू शकताय कशी कामं व्यवस्थित चालू आहे. किती मोठी हे मोटर आहे फेरिस व्हीलचं. मटेरियल सर्व पूर्ण असं मोकळ्या जागेत पडलेलं आहे. खूप मेहनत लागते एवढं सगळं काम करायचं. एवढी मोठी नट बोल्ट तुम्ही बघू शकताय. तिकीट काउंटर हा आहे, गोल फिरणारा झुला. ह्याचा ऐंशी टक्के ऑलमोस्ट काम पूर्ण झालेलं आहे. आणि हे बघा, ह्याचं फिटिंग चालू आहे. याला बोलतात पायरेट शिप राईड. तुम्ही कधी पायरेट शिप राईड मध्ये बसला आहेत का? जर बसला असेल तर त्याचा अनुभव कसा होता हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगू शकता. खूप मेहनत लागते, म्हणजे किती लोक बघा काम करतायत. दोन ते तीन दिवसात असं रंगीबेरंगी पाळणे तुम्हाला इथे नटलेले दिसतील आणि अशी गर्दी तुम्हाला पाहायला भेटेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.